Hi friends, Nilima's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण बनवणार आहोत आलूचे चिप्स. वाळवणीचा पदार्थ आहे. बघा किती मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत चिप्स. तर मी दोन किलो आलू घेतलेले आहे. त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे, मतलब छिलून घ्यायचे आहेत आलू. सर्व आलू आपण छिलून घेणार आहोत. मी दोन किलोच्या प्रमाणामध्ये सांगून राहिलेली आहे. या पद्धतीने आपण आलूची साल काढून घेणार आहोत. आणि असं पातळ चिप्सची मशीन असते, त्याच्याने आपण चिप्स पाडून घेणार आहोत. या पद्धतीने चिप्स करून घ्यायचे आहे. पातळ असे चिप्स केलेले, एकदम पातळे नाही करायचे आहे आणि खूप जाडे नाही ठेवायचे. जाड जर ठेवले तर ते पिवळसर होतात किंवा आलू पिवळा असला तरी पण ते पिवळसर होतात. आणि चिप्स बघा किती छान झालेले आहेत. बघा एवढे पातळ करायचे आहे, खूप जाडे नाही आणि खूप पातळे नाही आहे. आणि आता याला तीन चार वेळा आपण स्वच्छ पाण्याने याचा स्टार्च निघतपर्यंत धुवून टाकणार आहोत. स्वच्छ पाण्याने छान धुवून टाकायचं आहे. तीन चार वेळा आपण धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चिप्स बुडतपर्यंत पाणी टाकायचं आहे. चिप्स बुडेपर्यंत आपण पाणी टाकणार आहोत. चिप्स स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि चिप्स बुडेपर्यंत आपण पाणी टाकणार आहोत. आणि पाच ते सहा वेळा तुरटी फिरवून घ्यायची आहे. जास्त नाही फिरवायची आहे, तुरटी जास्त झाली तरी पण चिप्स लाल होतात. पाच सहा वेळा फिरवायची आणि काढून घ्यायची. चिप्स खालीवर करायचे आणि थोड्या वेळ बाजूला ठेवून द्यायचे. आता आपण एका मोठ्या गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहोत. त्यामध्ये पण पाच ते सहा वेळा तुरटी आपण फिरवून घ्यायची आहे. पाणी आता झाकण लावून आपण गरम करायला ठेवून देऊ. पाणी छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तीन चम्मच मीठ टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा बिना मिठाचेही बनवू शकता. आणि आता चिप्स पाण्यातून काढून आता उकळायला ठेवून देऊ आपण. पंधरा मिनटं बरोबर उकळून घ्यायचे आहे. वाटल्यास पाच मिनटं आण आणखी एक्स्ट्रा उकळू शकता. म्हणजे असं काही नाही आहे, कमीत कमी पंधरा मिनटं तरी ते उकळ उकळायला ठेवले पाहिजे. बघा उकळायला लागलेले आहेत. छान असे खदखद शिजायला लागले की गॅस बंद करायचा.
बघा या पद्धतीने असं शिजल्यानंतर हे असं फोल्ड व्हायला लागते आणि छान उकळी आली की गॅस बंद करायचा. मला पंधरा ते वीस मिनटं मी ते छान शिजवून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं लागले मला. आता एका चाळणीमध्ये काढून घेऊ आपण. पाणी निथळून घ्यायचं. पूर्णपणे पाणी निथळून गेल्यानंतर आपण हे एका पॉलिथिनवरती वाळत टाकायचे किंवा एक ओली चादर घेऊन ओल्या चादरीवर वाळत टाकायचे. त्याच्यावरचे पण लवकर निघतात आणि ह्याच्यावरचे पण लवकर निघतात. आता हे चिप्स आपण वाळवून घेणार आहे. रूममध्ये पंख्याखालीच टाकलेले आहेत आणि छान वाळवून घेतलेले आहे. तर बघा वाळा दोन दिवस ऊन दाखवली छान आणि त्यानंतर बघा आपले चिप्स किती छान झालेले आहेत. बघा किती पांढरे शुभ्र झालेले आहेत. तुम्ही बनवून बघा या पद्धतीने चिप्स, तुमचे चिप्स असे छान पांढरे होतील. तळल्यानंतर बघा किती छान वाटून राहिलेले आहेत आणि खायला खूप मस्त झालेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.